सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
छगन भुजबळ यांच्या भेटीला आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राजा राजापूरकर आले आहेत. महायुतीच्या सरकारने मंत्रिमंडळात भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज आहे. 2 दिवसापासून नागपूर अधिवेशन अर्धवट सोडून ते nashikात आहे. त्यातच राजापूरकर हे भुजबळांच्या भेटीला आल्याने राजकीय वातावरण ढवळलं आहे. तर मी nashikात असल्यामुळे छगन भुजबळ यांची भेट घेण्यासाठी आलो आहे असं राजापूरकर म्हटले असले तरी विविध राजकीय चर्चेंना आता चांगलंच उधाण आलंय. शरद पवार गटाने राजापूरकर यांच्या निमित्ताने योग्य टायमिंग साधला आहे की निव्वळ योगायोग हा येणारा काळच सांगेल.
काय कारण?
नाही नाही, असं आहे की कुठल्याही पक्षाचा जरी असलं तरी एखादी सदिच्छा भेट घेण्याचा अधिकार प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नागरिकाला असतो. ओबीसीचे नेते आहेत आमचे, ते देशाचे नेते आहेत, सर्वांनी त्यांना मान्य केलेले नेते आहे, जगमान्य आहे. अशा याच्यामध्ये त्या ठिकाणी सदिच्छा भेट घेण्याचं त्या ठिकाणी निमित्त असं होतं की मी nashik दौऱ्यावरती होतो आणि याच्यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट होती की येणाऱ्या आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत. याच्यामध्ये अनेक निवडणुका आहेत त्या ओबीसीच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती या ठिकाणी प्रलंबित राहिलेल्या आहेत आणि हा प्रश्न सातत्याने भुजबळ साहेबांनी लावून धरला होता. उच्च न्यायालयामध्ये, न्यायालयामध्ये याची लढाई देखील लढली गेली होती. त्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या काळामध्ये या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण काय भूमिका घेतली गेली पाहिजे अर्थाने एकंदरीत चर्चा करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांची भेट घ्यायची होती. आणि याचंच काल परवामध्ये मला लक्षात आलं की आपल्याच माध्यमातून की आदरणीय भुजबळ साहेबांना जे आहे ते <clears throat> मंत्री पदातून त्या ठिकाणी त्यांना डावलण्यात आलेलं आहे करून. तर मला याच्यामध्ये थोडीशी त्या ठिकाणी म्हणजे अजितदादा पवार यांनी कुठेतरी त्यांच्या म्हणजे पक्षाकडनं आम्हाला असं लक्षात आलं होतं, कळलं होतं आतून की स्वच्छंद चरित्र असलेल्या आम्ही लोकांना त्या ठिकाणी मंत्रिपदावरती आम्ही घेणार आहोत वगैरे वगैरे अशा काहीतरी बातमी करत होते. आणि आतून असं सांगण्यात आलं होतं की <clears throat> Bhujbal साहेबांवरती मागच्या काळामध्ये जे आरोप झाले त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी आम्ही असं डावलतो असं आतून सूत्राकडे कळलं. मग अजितदादा पवार यांच्यावरती 60,000 कोटीचे सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते. अजितदादा पवार यांच्यावरती बँकेच्या गैरव्यवहारचे आरोप झाले होते, तरी देखील उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. मग जर अशा प्रकारे जर तुम्हाला हे सगळं चालत असेल तर तुम्हाला भुजबळ साहेबांना नक्की तुम्हाला तुमचा रोष कोणाकडे आहे, ओबीसी नेतृत्व आहे म्हणून तुमचा रोष आहे की कोणाकडे आहे, याबद्दलची एक त्या ठिकाणी <clears throat> मनामध्ये चुचून लागली होती. ओबीसी आहेत, आम्ही देखील त्या ठिकाणी ओबीसीचं काम करत असतो, समाजामध्ये एकत्रित भूमिका घेऊन जात असतो. अशा याच्यामध्ये मला असं वाटत नाही की त्या ठिकाणी भुजबळ साहेबांना डावललं गेलं पाहिजे करून एकत्रित चर्चा व्हायला पाहिजे त्या ठिकाणी आणि भुजबळ साहेबांनी विश्वास घेतला पाहिजे. कारण की मला असं वाटतं की अजितदादा पवार यांचा गट वेगळा झाला आणि त्यावेळेला जी काही सभा लागली होती मला असं वाटतं की ती देखील भुजबळ साहेबांच्या MET कॉलेजला मुंबईला लावली होती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठेतरी त्या ठिकाणी कुठेतरी पाणी मुरते असं दिसतं एकंदरीत. याच्या पाठीमागे काय कोणाचा कटकारस्थान आहे की नक्की अजित पवारांवरती त्या ठिकाणी वशीकरण झालेलं आहे, जादूटोणा झाला आहे, हे बघावं लागेल.
परंतु सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, छगन भुजबळ नाराज आहे, त्यांना मंत्रिपद भेटलं नाही, त्यांचे अनेक कार्यकर्ते नाराज आहेत. याच दरम्यान आपली भेट होती, त्यामुळे.
नाही नाही, आता हा योगायोग म्हणता येईल असंही म्हणायला हरकत नाही, कारण की मी nashik दौऱ्यावरती होतो. मला आज सकाळीच कळलं की साहेब फार्म हाऊसवरती आहेत, तर त्या ठिकाणी म्हटलं साहेबांची सदिच्छा भेट अगोदर घ्या, कारण की निवडणुका समोर तोंडावरती आहेत. त्या ठिकाणी अनेक ओबीसी कार्यकर्ते असतील तर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. कारण की शेवटी ह्या ज्या लहान निवडणुका असतात या शोषित, पीडित, वंचित जे आहेत ओबीसी, अल्पसंख्याक, SC समाजाचे लोक असतील यांच्या निवडणुका असतात, गरिबांच्या निवडणुका असतात आणि या ओबीसी समाजाला न्याय देण्याची भूमिका सातत्याने त्या ठिकाणी पवार साहेबांनी आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी ठेवली होती या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे भुजबळ साहेबांकडे त्या ठिकाणी थोडं मार्गदर्शन घ्यायचं होतं की पुढे या काळामध्ये काय करावं लागेल, कशा प्रकारची भूमिका घ्यावी लागेल या निवडणुकीच्या काळामध्ये आणि ओबीसी आरक्षणाचं काय होणार या संदर्भात चर्चा करायला आलो होतो.
सध्याच्या परिस्थितीबाबत पवार साहेब आणि छगन भुजबळ यांचं काही बोलणं झालेलं आहे का? आपल्याला काय माहिती?
नाही, आता हे दोन्हीही मोठे नेते आहेत, आमचे साहेब असतील त्या ठिकाणी, भुजबळ साहेब असतील, ते त्यांच्या त्या भूमिकेत की त्यांचं काय असेल बोलणं होत असेल मला माहीत नाही, पण एवढं मात्र लक्षात येतं की त्या ठिकाणी पवार साहेबांनी कायम भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी न्यायाच्या भूमिकेतनं किंवा त्या ठिकाणी कायम त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. अलीकडच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या असतील पण पवार साहेबांनी कायम त्यांना त्या ठिकाणी मानाचं आणि सन्मानाचं पद त्यांना दिलं होतं, पक्षामध्ये दिलं होतं आणि पक्षाच्या नंतर त्या ठिकाणी मान सन्मान दिला होता.
तुम्ही निमंत्रण द्यायला आलेत का?
नाही, मी त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचं मार्गदर्शन घ्यायला आलो होतो, तेवढंच.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.